नमस्कार मंडळी, ही साई आहे माझी पंधरा दिवसात साई साचलेली आहे. मी आता त्या साईपासून आपल्याला तूप कसं काढायचं ते दाखवणार आहे. ही साई या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतायची. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साई ओतली ना, ह्याला झाकण लावायचं. साई हलवताना नेहमी ही लब्बर आहे ना ते झाकणाला लावून घ्यायची. त्याच्यानंतर असं झाकण लावायचं आणि असं हलवायचं. तीन मिनिटं हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं हलवून घ्यायचं मिक्सरवर. असं लोण्याचा गोळा होतो तयार आणि हे भगुल्यामध्ये ओतून घ्यायचं. असा हा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता मी दुसरा घाणा तयार करण्यासाठी घेत आहे. आता हे सुद्धा अशा प्रकारे एक मिनिट अगोदर बिना पाण्यात हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि नंतर परत हलवायचं. दोन मिनिटात आपलं म्हणा आता मी फिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतत आहे. पाणी ओतल्यानंतर परत एक मिनिट असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर पूर्णपणे चांगला गोळा असा तयार होऊन येतो. असा गोळा तयार झालेला आहे, तो मी ओतून घेत आहे. गाईचं दूध खूप घट्ट आहे, त्याच्यामुळे ते खूप घट्ट निघत आहे. साई काढताना थोडं दूध पण येत राहतं माझ्याकडून. याच्यामध्ये आपण साई ज्या टायमाला टाकतो त्या टायमाला थोडंसं दही पण टाकायचं, त्याच्यामुळे तूप पण एकदम छान असं होतं आणि कडवताना पण खूप छान असा वास येतो.
अशा पद्धतीने हा माझा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असा गोळा माझा तयार झालेला आहे. आता मी तो कडवण्यासाठी ठेवणार आहे. अशा पद्धतीने मी गॅसवर ठेवलेलं आहे. ते आता चांगलं असं उकळत आहे. उकळल्यानंतर हे पिवळं दिसतं. तूप तयार व्हायची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याच्या ते होण्याच्या टायमाला त्याच्या खाली असा गोळा येतो, पांढरा पांढरा व्हाईटवाला. त्याच्या खाली थर जमा तयार होण्यासाठी तयार होतो. त्याच्यानंतर मग आपण समजायचं तूप तयार व्हायला लागलेलं आहे.
अशा पद्धतीने माझं तूप तयार हो होत आलेलं आहे. तयार होण्याच्या टायमाला तळामध्ये असा पांढरसर थर येतो. त्याच्यानंतर समजायचं आपलं तूप तयार झालेलं आहे. त्याच्यावर थोडं असं फेस आल्यासारखं येतं, मग आपलं तूप तयार होतं. तुम्हाला हे माझं तूप बनवलेला व्हिडिओ कसा वाटत आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.